देशाची राजधानी दिल्ली दहा नोव्हेंबरला हादरवून निघाली. ऐतिहासिक लाल किल्ल्याजवळ घडलेल्या कार स्फोटानं दिल्लीच नाही तर संपूर्ण देशात खळबळ उडाली. सुरक्षा यंत्रणा सध्या अलर्ट मोडवर असून राजधानीत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. दरम्यान या स्फोटात आतापर्यंत बारा लोकांचा जीव गेलाय तर अनेक जण गंभीर जखमी आहेत. या दिल्ली स्फोटाचा संबंध थेट पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदशी जोडला जातोय. त्यामुळे राष्ट्रीय तपास यंत्रणेनं या प्रकरणाच्या तपासाला गती दिली आहे आणि त्यासाठी विशेष पथकाची निर्मिती करण्यात आली आहे आणि त्याचं नेतृत्व एका मराठमोळ्या अधिकाऱ्याकडे दिलं गेलंय. देशाचा विश्वास असणारा हा मराठमोळा अधिकारी नेमका कोण आहे पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. तर काश्मीरातल्या पुलवामा जिल्ह्यातला रहिवासी असलेला अठ्ठावीस वर्षीय डॉक्टर उमर नबी यानं दहा नोव्हेंबर रोजी लाल किल्ल्याजवळ स्फोटांनी भरलेली I twenty car घेऊन आला. कारमधल्या स्फोटकांचा त्याने स्फोट केला, यात त्याचाही मृत्यू झाला. या घटनेत आतापर्यंत बारा लोकांचा जीव गेलाय तर अनेक जण गंभीररित्या जखमी आहेत. महत्त्वाचं म्हणजे स्फोटाच्या दोन दिवस आधीच फरीदाबादच्या अल फलाह विद्यापीठात शिकणारा डॉक्टर मुजम्मिल अहमद गनई उर्फ मुजेफ याला अटक करण्यात आली होती. डॉक्टर गनईच्या खोलीतून तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट जप्त करण्यात आलं होतं आणि उमरला या जप्तीबद्दल माहिती झाल्यानंतर तो घाबरला आणि वेळेपूर्वीच त्यानं स्फोट घडवून आणला. दिल्ली स्फोटाचा संबंध थेट पाकिस्तानी दहशतवादी संघटना जैश ए मोहम्मदशी जोडला जातोय. दरम्यान या घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भूतान दौऱ्यादरम्यान या घटनेच्या सूत्रधारांना कठोर इशारा दिला. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर दिल्लीत घडलेल्या या स्फोटानं देशाच्या सुरक्षा व्यवस्थेला आव्हान दिलं. त्यामुळे मोदी सरकारनं तातडीनं कारवाई करत तपास एन I एकडे सोपवला. अमित शहा यांनी सलग बैठका घेऊन तपास यंत्रणांना सूचना दिल्या आहेत. या प्रकरणाच्या तपासाला आता राष्ट्रीय तपास यंत्रणेने म्हणजेच एन I एने गती दिली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठकीनंतर हे प्रकरण एन I एकडे सोपवण्यात आलं असून विशेष पथकाची निर्मिती त्यासाठी करण्यात आली आहे. या पथकाचे नेतृत्व नागपूरचे मूळ रहिवासी असलेले मराठमोळे I P S अधिकारी विजय साखरे करणार आहेत. साखरे हे सध्या एन I एचे अतिरिक्त महासंचालक म्हणजेच ए डी जी म्हणून कार्यरत असून त्यांच्या नेतृत्वाखाली स्पेशल दहा पथक या स्फोटाच्या मुळापर्यंत पोहोचण्यासाठी प्रयत्नशील राहणार आहेत. आता विजय साखरे नेमके कोण आहेत तर पाहूयात. विजय साखरे हे मूळचे नागपूरचे रहिवासी. Visvesvaraya National Institute of Technologies म्हणजेच व्ही एन I T आणि I I T दिल्लीचे ते माजी विद्यार्थी राहिलेत. एकोणीसशे शहाण्णवमध्ये यू पी एस सीची परीक्षा उत्तीर्ण होऊन त्यांनी भारतीय पोलीस सेवेमध्ये प्रवेश केला होता. केरळ केडरचे ते अधिकारी असून तेथे अनेक महत्त्वाच्या पदांवरती त्यांनी काम केले. डॅशिंग आणि धाडसी अधिकारी म्हणून त्यांची ख्याती आहे. दोन महिन्यांपूर्वीच त्यांची एन I एमध्ये ए डी जी म्हणून नियुक्ती करण्यात आली होती. सध्या ते राष्ट्रीय तपास यंत्रणेचे अतिरिक्त महासंचालक म्हणून कार्यरत आहेत. राष्ट्रीय सुरक्षेशी संबंधित अनेक गुंतागुंतीच्या प्रकरणांचा तपास त्यांनी यशस्वीपणे हाती घेतलाय. दरम्यान आता विजय साखरे यांच्यासोबत या पथकात दहा वरिष्ठ अधिकारी असणार आहेत. यात दोन आय जी, दोन डी I जी, तीन एस पी आणि तीन डी एस पी दर्जाचे अधिकारी समाविष्ट आहेत. हे पथक घटनास्थळी पोहोचत असून पुरावे गोळा करण्याचं काम सुरू झालं आहे. देशभरातील तपास यंत्रणांचे लक्ष आता या प्रकरणावरती केंद्रित झाले.
लाल किल्ला मेट्रो स्टेशनजवळील हा स्फोट दहशतवादी कटाचा भाग असल्याची शक्यता वर्तवली जाते. साखरे यांच्या पथकासमोर स्फोटाचे कारण, सूत्रधार आणि संभाव्य कटाचा पर्दाफाश करण्याचे मोठे आव्हान आहे. एका वृत्तवाहिनीच्या वृत्तानुसार हे पथक सीसीटीव्ही फुटेज, साक्षीदारांच्या जबाबा आणि फॉरेन्सिक पुराव्यांच्या आधारे तपास पुढे नेणार आहे. दरम्यान दिल्लीतील स्फोटानंतर सुरक्षा यंत्रणा अलर्ट मोडवर असून राजधानीत अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय आणि दिल्लीतच नाही, देशातील विविध महत्त्वाच्या मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये सुद्धा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. विरोधकांनी सरकारवरती टीका करत सुरक्षेतील त्रुटीचा मुद्दा उपस्थित केला. मात्र गृह मंत्रालयाने हे प्रकरण गंभीरतेने हाताळत असल्याचं स्पष्ट केलं. आता विजय साखरे यांच्या नेतृत्वाखाली पथक लवकरात लवकर सत्य उघडं करेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. नागपूरशी याचा संबंध असल्यानं महाराष्ट्रातही या तपासाचे विशेष लक्ष लागेल एवढं मात्र नक्की. तरी या तपासातून काय समोर येते हे पाहणं महत्त्वाचं असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.